हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रविता. आज मी बनवणार आहे फ्लावर आणि मटरची भाजी. तर त्यासाठी काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. फ्लावर मटर भाजीसाठी फ्लावर, मटर आणि कांदा, टोमॅटो, मिरची, आलं, लसूण हे बारीक चिरून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर कोथिंबीर पण घेतलेली आहे, हिंग घेतलेलं आहे, बाकी सर्व हे मसाले घेतलेले आहेत. राई, जिरा, धने पावडर, हल्दी, मीठ हे सर्व मी घेतलेलं आहे. तर आता मी कढई ठेवलेली आहे. तर कढईचा गॅस मी फास्ट करते. आता त्यामध्ये मी हे जिरं घालते. त्यानंतर हे मी लसूण घालून घेते. तर हे जिरं घालून घेते. लसूण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आलं घालायचं. आता यामध्ये मी घालते आलं, कढीपत्ता. आता लसूण आलं फ्राय झालेलं तेलामध्ये. आता हे मी कांदा घालून घेते. आता त्यामध्ये मी मिरची घालून घेते. आता याला तेलामध्ये फ्राय करून घेते. आता हे कांदा परतून घेतलेला तेलामध्ये. आता यामध्ये मी टमाटर घालून घेते आणि त्यामध्ये मी मीठ घालून घेते. मीठ घातल्याने टमाटर लवकर शिजतं. आता हे मीठ घालून घेतलंय. आता याला थोडा वेळ शिजवायला ठेवते. आता याला उघडून बघते, टमाटर शिजलेले आहेत. आता यामध्ये सुके मसाले घालते. त्याआधी थोडंसं हिंग घालते. त्यानंतर हळदी, धने पावडर, थोडीशी काली मिरची पावडर. आता याला तेलामध्ये मसाले परतून घेते. आता त्यामध्ये हे मटर जे घेतलेले आहे ते घालून घेते.
आता याला मी झाकण लावून ठेवते 5-10 मिनिटासाठी. आता हे उघडून बघते मटर झालेत की नाही. तर मटर शिजलेले आहेत. आता यामध्ये फ्लावर घालते. तर हे फ्लावर आहे ना, मी गरम पाण्यामध्ये मीठ आणि हळदी घालून गरम पाणी करून त्यामध्ये फ्लावर घातलं होतं आणि त्यानंतर हे आता मी यामध्ये घालते. फ्लावर मी डायरेक्टली नाही घालत, कारण यामध्ये आली असतात, आली म्हणजे कीड असते, त्यामुळे मी गरम पाण्यामध्ये पहिले त्याला घालते, नंतर त्याला मी वापरते. तर त्याला मिक्स करून घेते भाजीला आणि त्याला 5 मिनिटं शिजवायला ठेवते. तर हे अशा पद्धतीने झालेले फ्लावर मटरची भाजी. तर ह्यामध्ये तुम्हाला अगर बटाटा घालायचा असेल तर बटाटे घालू शकता. जेव्हा मटर शिजवतो त्यावेळी बटाटा घालून पण त्यामध्ये शिजवायला ठेवून नंतर फ्लावर शिजवायचं. फ्लावर लवकर शिजतं म्हणून मी फ्लावर अगोदर टाकत नाही, मटर शिजल्यानंतर मी फ्लावर टाकते. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेते. आता मिक्स करून घेते. तर अशा पद्धतीने झालेली आहे भाजी. ते भाजी यामध्ये थोडीशी वरून कोथिंबीर घालते. तर ही recipe कशी वाटली मटर फ्लावरची भाजीची कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.